ही शाळा आमचे घर, हे ज्ञानाचे मंदिर. ही शाळा आमचे घर, हे ज्ञानाचे मंदिर. तिथे लाभला गुरुजनांचा मायेचा सागर.
घेऊया उंच भरारी, जिंकूया दुनिया सारी. घेऊया उंच भरारी, जिंकूया दुनिया सारी.
वाजे नाही दिशात मोसो विद्यालयाची तुतारी.
ही शाळा मजला प्यारी, ही शाळा मजला प्यारी, ही शाळा मजला प्यारी, ही शाळा मजला प्यारी. घेऊया उंच भरारी, जिंकूया दुनिया सारी. घेऊया उंच भरारी, जिंकूया दुनिया सारी.
वाजे नाही दिशात मोसो विद्यालयाची तुतारी.
ही शाळा मजला प्यारी, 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 ही शाळा मजला प्यारी.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा.
हा, चला, चालू द्या.
क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. जणू पाखरूंचा तुरा सांडूनी सारे जग हे नटले.
मी तुमचं आता कौशल्य तुम्हाला दाखवायचं आहे.
जणू पाखरूंचा तुरा सांडूनी सारे जग हे नटले.
5 आणि 5 10 मिनिटात. चला ग्राउंडवर या, रांग करा.
कोणता खेळ आहे? कोणता कोणता वर्ग आहे?
झाडांमधून झुलतो सुंदर वेलीचा
कोणता वर्ग आहे?
आठवा वर्ग, आठवा.
झोपाळा. झाडांमधून झुलतो सुंदर वेलीचा झोपाळा.
टू वाले हातवर करा. या टू वाले पुढं.
हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
चला, वन वाले मागे जा.
आज दिनांक 23 जुलै 2024, आज आपल्या सप्ताहातला तिसरा दिवस आणि क्रीडा दिन.
परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे.
या क्रीडा दिनानिमित्त विविध देशी खेळ आपल्याला या ठिकाणी खेळायचे आहेत.
परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे.
आपल्या या शालेय प्रांगणामध्ये आपण सर्वांनी याचा लुत्फ उचलायचा आहे, आनंद
शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे.
कोमाडी खाऊ द्या.
उचलायचा.
क्षण वेचाया
गडी कुठे आहे गडी?
कोमाडी खोटा का?
आनंदाचे सर्व जमले गोळा.
घ्या गडी, घ्या कोमाडी खाऊ द्या.
क्षण वेचाया.
आपली जी मधली फळी असते, त्या मधल्या फळीला आपला पायाचा स्पर्श होत असेल तर तो खूप थ्रो होत नाही, तो फाऊल होते. खूप छान. चला अवनी.
मी नाही, मी नाही. पकडला, पकडला. रेडी.
या जीवन आपुले सार्थ करा रे, राष्ट्रभक्ती निस्वार्थ करा रे, एकजुटीने कार्य करा या देशाचे. या साथी बना अन साथ करा रे, मातृभूमी ही आज पुकारे, जागृत होऊन कंकण बांधू दिवस रात्र झटण्याचे. मातेच्या पायाशी हे अर्पण प्राणाचे, हे.
हा,
फेडूया ऋण आम्हा हा जन्म लाभला त्याचे. घेऊ हे ब्रीद हाती आसेतु सिंधू नव हिंदुस्थानाचे. भीती न आम्हा ह्या वज्रमुठींनी का तळभेदू, सीमा न कुठली हुंकार असा गगनाला छेदू. हो, भीती न आम्हा ह्या वज्रमुठींनी का तळभेदू, सीमा न कुठली हुंकार असा गगनाला छेदू. ठाम निश्चय हा दुर्दम्य आमुची इच्छाशक्ती, हृदय पोलादी ना सोडी कधी राष्ट्रभक्ती. मातेच्या पायाशी हे अर्पण प्राणाचे, फेडूया ऋण आम्हा हा जन्म लाभला त्याचे. घेऊ हे ब्रीद हाती आसेतु सिंधू नव हिंदुस्थानाचे.
आता मंगल
जन्म हा माझा होई सार्थकाचा, मुक्त माता होता. ज्योत ज्ञानाची स्फुल्लिंग मनाचे पेटून उठले, स्वाभिमानाचे हे कुंड मनाचे मग धगधगले. शृंखला तोडी हे दास्य आता ना साही कोणा, देश हा आमुचा स्वातंत्र्याचा आमुचा बाणा. मातेच्या पायाशी हे अर्पण प्राणाचे, फेडूया ऋण आम्हा हा जन्म लाभला त्याचे. घेऊ हे ब्रीद हाती आसेतु सिंधू नव हिंदुस्थानाचे.
ख्याती आहे. आपल्या तालुक्यात नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यात गावात ओळखले जाते. असे आपले Ganesh Raut सर हे या खेळाचं चित्रीकरण करत आहेत. खांबाला जास्त धक्का लावून डेस्टिनेशन पर्यंत पोहोचेल. जो लेट होईल त्याची ट्रेन मात्र सुटून जाईल आयुष्याची. म्हणून वेळेला खूप महत्व असते. म्हणून आपण हा जो खेळ आहे, या खेळामध्ये काही नाव खूप सुंदर आहे.
आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता भगिनी भ्राता.
स्मरु पुराण बायबल गीता, स्मरु पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण,
बलवान गुणवान होऊ चारित्र्याची खाण, घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रगत शैक्षणिक राष्ट्र सरळ झेपणार महाराष्ट्र.
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, सरल झेपणार हे राष्ट्र, राष्ट्र बांधणी उत्कर्षा, परशु पावन बुद्धिमत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रत्येक मूल शिकणार, तसे ते शाळेत टिकणार.
आम्ही देतो उत्कृष्टता, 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 उत्कृष्टता. लावू पणास सारी सत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता. गुणवंतास देऊ सन्मान, कर्तृत्वाचा ठेवू मान. सोयी सुविधा प्रशिक्षण, सोयी सुविधा प्रशिक्षण, समृद्ध करूया सारी मत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता. गुणवत्ता, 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 गुणवत्ता. गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
चला, टाळ्या वाजवा बाकीचे.
टाळ्या वाजवा, टाळ्या. खेळाडूंना टाळ्यांची गरज असते. शाबास. खेळामध्ये प्रलोभनामुळे काय होतं, खेळ आपला.
डबल मारे, डबल मारे. शाबास. आता, आता वर, आता वर.
मार डबल. हा, मार.
प्रकाशातले तारे तुम्ही.
मान खाली कर, मान खाली कर. मान खाली कर.
अंधारावर रुसा.
मार रे, उडी मार ना.
हसा मुलांनो हसा. प्रकाशातले तारे तुम्ही अंधारावर रुसा. हसा मुलांनो हसा. हसा मुलांनो हसा.
खुर्चीला हात लावू नका.
तुम्हा बोलवी ती फुलराणी, खेळ खेळती वारा पाणी. तुम्हा बोलवी ती फुलराणी, खेळ खेळती वारा पाणी. आनंदाच्या शिखरावरती खुशाल जाऊन बसा. हसा मुलांनो हसा. हसा मुलांनो हसा.